बीड जिल्ह्यामध्ये मात्र गुन्हेगारीचं प्रमाण खूप वाढत आहे. पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये कायदा व्यवस्थेचा तीन तेरा झाल्याची एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. ते म्हणजे एका विद्यार्थिनीने मात्र आपल्या आयुष्याचा शेवट केला. नेहमीच्या छेडछाडीला कंटाळून साक्षी कांबळे या तरुणीने आपल्या मामाच्या घरीच म्हणजेच धाराशिवमध्ये राहत्या घरीच गळफास घेऊन आपल्या आयुष्याचा शेवट केला. या घटनेला एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटल्यानंतरही कोणतीच कारवाई झाली नाही आणि तपासही झाला नाही. त्यामुळे कंटाळलेल्या साक्षीच्या आईने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एक पत्र पाठवलं असून त्या पत्रात तुम्ही तुम्ही लाडकी बहीण योजना सुरू केली, पण माझ्या लाडक्या लेकीला न्याय कोण देणार असा सवाल करून मुलगी साक्षी तिला हवाई सुंदरी व्हायचं होतं, मात्र एका क्षणात ती नाहीशी झाली. काही न नराधमांनी तिचे आयुष्य उद्ध्वस्त केले. तुमच्या भाचीने गळफास घेऊन आयुष्य संपवलं. साक्षी आता या जगात परतणार नाही. त्या क्रूर नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे असं म्हणत साक्षीच्या आईने पोलीस यंत्रणेवर मात्र गंभीर आरोप केले आहेत.